नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आलो आहे चिंचोली येथील प्रगतशील शेतकरी भास्कर गागरे यांच्या गोठ्यावर. त्यांच्याकडे सध्या लहान मोठ्या तीस गायी असून त्यांचं अतिशय छान असं नियोजन चालतंय. तर पाहू त्यांचं नियोजन कशा प्रकारे चालतं आणि त्यांना व्यवसाय करताना कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी आल्या, ही सर्व माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. नमस्कार सर.
नमस्कार.
अं, शेतकरी बांधवांना आपला परिचय द्या.
नमस्कार, बाबासाहेब गागरे, राहणार चिंचोली फाटा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
आता आपण हे शेड पाहतो, याची बांधणी कशा प्रकारे केलेली आहे तुम्ही?
आता हे आम्ही इथं पा पाण्याचं प्रमाण जास्त राहतं, त्याच्यामुळं इथं हाईट घेतली आम्ही सुरुवातीला. मग हाईट घेऊन नंतर थोडं वाघ वगैरे ती भीती, त्यामुळं वर घेतलेली आहे, म्हणजे संरक्षण होईन असं.
हा हा. आता हे शेड पाहतोय किती बाय कितीचे?
आता हे ना असं साठ आहे लांबीला, असं वीस फूट आहे.
हा. रुंदी.
तर हा, तर आता जागा थोडी अपुरी असल्यामुळं सोडता येत नाही भाऊ.
हा.
मग आम्ही इकडं अजून वाढवणार आहे आता.
इकडे वाढवायचा प्लॅन.
हा, इकडे वाढवायचं प्लॅन आहे.
हा.
दिपाळीनंतर आम्ही चालू करणार ते काम. सध्या आता दाटी होऊ राहिली खूप, त्याच्यामुळं इथं सोडित नाही अशा पद्धती.
आता आपण हा व्यवसाय कधीपासून करताय?
तर आम्हाला जवळजवळ दोन हजार आठ नऊच्या दरम्यान चालू झालं आहे आम्ही.
आठ नऊ.
हा,
सुरुवात किती गायींपासून केली तुम्ही?
सुरुवात आम्ही असं घरचे एक दोन होते काही, मग बाजारातून थोडे एक दोन असे आणले बाजारमधून, आणि मग घरच्याच आम्ही तयार केले.
हम्म.
आता नऊ दहा घरच्याच तयार केलेले आणि बाजारातून काही थोडेफार. एक तर सध्या टोटल तीसशे, त्यात लहान मोठ्या सगळ्या तीस.
आता सध्या किती मग लहान मोठं?
हो, दुभत्या त्याच्यात आता अकरा आहे जवळजवळ,
आता दुभत्या किती मग? अं, रोजचं मग दूध किती निघतंय?
एकशे साठ पर्यंत चालू आहे. हा,
आता या दुधाची विक्री कुठे करता तुम्ही?
विक्री आम्ही इथं काळे, सुखदेव काळे म्हणून यांची एरी आहे.
डेअरी.
हा, तिथं एक टाइम गाडी येते आणि एक टाइम पोच करतो.
हं. हं. आता सध्या मग दुधाला भाव काय भेटतो?
तर भावाचं तीन पाचला आम्हाला एकोणतीस तीस अशा दरम्यान पडतो आम्हाला.
या दरम्यान राहत.
हा, त्या दरम्यान पडतोय आता सध्या.
हम्म.
आणि मग अनुदानाचं अजून काय होईल जमा ते मग तिथून पुढं.
व्यवसायाला सुरुवात केल्यापासून ते आतापर्यंतच्या प्रवासाविषयी थोडक्यात माहिती सांगा.
म्हणजे आम्ही ना आधी कारवडी बिरवडी घ्यायचो असं, म्हणजे त्यातून आम्हाला पण एवढं काही खास हे व्हायना.
हम्म.
त्यानंतर आम्ही मग एक दोन गाय भरले असं, तर मग घरचं थोडंफार चारा वाढवला, मग ते गिन्नी बिन्नी नवीन हे ने- नेपियर गिन्नी बिन्नी वगैरे आलं. मग तिथून पुढं आम्ही ते जवळ एकरभर लावलंय. तिथून पुढं असंच मग आम्हाला गायांचं थोडं असं हे वाटायला लागलं बुवा.
हा.
मध्यंतरी चांगले भाव होते, मग आम्ही त्यात गाय वाढवल्या.
गाय वाढवली.
नंतर परत भाव थोडे रिवर्स आले, पण आम्ही तरी मग टिकून धरलं.
अरे वा सर. टिकून गेलं.
हा, असं जी मंदी चालू थोडे हे करावं लागतं, पण मग त्याच्यानंतर चांगलं झालं.
हं, हं,
दूध बी ते कंटिन्यू दीडशे एक लिटर चालतंय, एकशे सहा असं.
हं,
त्यामुळं जेम बसतो थोडा. खाद्य बिद्य जर बजेटमध्ये सगळं नियोजन केलं तर मग चांगलं चालतं असं.
हं. त्यामध्ये काय काय देतं?
चारा आता सध्या गिन्नी आणि अं, आपलं मका आणि आम्ही गौंडा भरत असतो भूस.
हं. गव्हाचं.
हा, ते घरचं काही बाहेरून काही भरून फुलत.
हं. चाऱ्यासाठी किती एकरावर लागवड केलेली?
आता गिन्नी एकर आहे.
एकरवर.
हा, आता परत अं, अजून अर्धा एकर वाढवेल असं.
हा. म्हणजे टोटल गायांसाठी किती एकरावर तुम्ही लागवड करता चाऱ्याची?
अं, चारा जवळजवळ मग आमचं तीन चार एकर रान गुत्त आम्ही.
गायांसाठी?
हा, गायांसाठी मका, ऊस आणि गिन्नी आणि थोडाफार घास राहतो.
हं. का हं. एवढ्या गायांचं त्या चाऱ्यात भागतं का?
हा, भागतो तेवढे.
मग आता कुठे किती टाइम देता गायांना तुम्ही?
दोन टाइम.
दोन.
हम्म.
सकाळी किती वाजता आणि संध्याकाळी?
सकाळी आमची सात आठ वाजता कुट्टी पडते आणि संध्याकाळी पाच पाचच्या दरम्यान पडून जाते.
हं.
चार साडेचार पाच वाजता पडून जाते.
मग आता गायांना खुराकामध्ये क- काय देतं?
खुराक आम्ही barley खाद्य घालतो.
बरं.
हा, नाही, दुसरं अजिबात नाही.
दुसरं बाकीचं काही?
आपल्या याच्यात भावात त्यात पडतळ बसत नाही, त्याच्यामुळे मग barley बार्लीत पडतळ बसती मग.
बार्लीची खरेदी कुठून करतो तुम्ही?
आम्ही कोल्हापूरहून करतो. हा, हा, घरपोच.
घरपोच येते का कसं? सध्या काय रेटने मिळते?
ती आता आम्हाला इथं आठ रुपयाने पडते घरपोच.
आता बऱ्याच शेतकऱ्यांचं तोंडून ऐकलंय की बार्लीचे भरपूर असे दुष्परिणाम राहतात, मग त्याविषयी तुम्ही काय सांगू इच्छितात?
नाही, आता आम्हाला तर चालू करून आता वर्ष होत आले, पण तसं काही आम्हाला नाही आढळलं. कारण की जर तुम्ही चारा जर कमी पडून नाही दिला तर काहीच होणार नाही. चारा पडून द्यायचा नाही. हा, आपण हा आपण तर चारा असा पण घालतोच खाद्य असून, पण मग आपल्याला त्या क्वालिटीत खाद्य आणि दूध निघत नाही.
म्हणजे चारा भरपूर दिला पाहिजे गायांना. हा.
मग आपल्याला चारा चुकत नाही, मग आपण असं पण मग barley घालून चारा टाकतोच ना.
हा.
त्या पद्धतीने केलं पाहिजे. काहीच हरकत नाही बार्लीनं, काहीच नाही, काहीच अडचण नाही.
नाही.
तर आमच्या सर्व गाया परत गाभ नाही राहिलेले. आम्हाला बार्लीपासून गाय सगळ्या गाभण बार्लीपासून आहे ना, आम्हाला त्याचा दुष्परिणामच काही झाला नाही. गाय सर्व सर्व गाभण राहिल्या, आजारी नाही कधी, काहीच नाही. आणि ते गाभ नाही राहिल्या, परत जाणल्या, परत आता गाभ नाही राहिलेले.
हा.
त्याच्यामुळं त्याच्यापासून आम्हाला काहीच अं, दुष्परिणाम, साईड इफेक्ट नाही वगैरे काहीच नाही झालं.
साईड इफेक्ट नाही.
कधी गाय आजार नाही, कधी काहीच नाही.
आता आपलं दिवसभराचं नियोजन कशा प्रकारे चालतं?
आता आमचं दिवसभराचं नियोजन, सकाळी आम्ही पाचला उठतो.
हम्म.
पाचला गाय पिळ्या पिळणे, गाय पिळून झाले की लगेच कुट्टी टाकणे.
हम्म.
कुट्टी टाकल्यानंतर मग बाकीचं शेणपाणी वगैरे हे करणे आणि तिथून पुढं मग लगेच चाऱ्याचं नियोजन.
हम्म.
मग चारा आम्ही असं करतो की दुसऱ्या दिवसचा पण चारा लगेच आणून ठेवतो.
हा, म्हणजे उद्याचा आजच आणून ठेवा.
हा हा असं. मग कुट्टी आम्ही दोन टाइम म्हणजे एक खट्टी काढतो, सकाळ संध्याकाळची.
हम्म.
म्हणजे आत्ता काढली, आता संध्याकाळी टाकायची आणि सकाळची ऑलरेडी राहणार आहे, त्याच्यामुळे दोन टाइम कुट्टी काढून ठेवतो, म्हणजे हे नाही अडचण नाही. आणि मग चारा झाल्यानंतर मग दुपारी आपलं पाणी बिणी वगैरे करणे, पाजणे आणि मग थोडंफार आराम. आणि त्यानंतर संध्याकाळी पाच सकाळसारखीच.
सकाळ सारखंच रुटीन. आता मग धारा तुम्ही मशीनच्या साहाय्याने काढतात की हाताने?
हो, मशीन आहे.
मशीन. तुमच्या गायांखाली कोबा दिसतोय, मग गाया सटकत वगैरे नाही का?
नाही, अजिबात नाही. कोबा त्या पद्धतीने करेल राहतो ना, त्याला उतार कसा द्यायचा, काय द्यायचा त्या पद्धतीनं तसं.
हम्म.
आणि वाटलं तर एमर्जन्सी आम्हाला एखादी गाईचं जर वाटलं व तकलीफ होणार आहे जणाच्या वेळेस, तर मग एक मॅट टाकून देतो आम्ही असं.
हम्म.
पण शक्यतो आम्हाला कधी काही अडचण आली नाही.
नाही.
कोबा जर चांगल्या पद्धतीने केला तर काहीच अडचण नाही.
सुरुवातीला कोणत्या प्रकारच्या अडचणी आल्या?
आता अडचणी सुरुवातीला तर घेण्यापासून घेण्यापासून थोडं आणि चाराचं डेव्हलपमेंट, नियोजन सगळं थोडं थोडं हे करत थोड्या अडचणी येतच राहिल्यात, पण मग त्यातून थोडा मार्ग निघत निघत झालं बुवा असं.
हम्म. नियोजन. हा, म्हणजे त्यावर तुम्ही मात करून दुग्ध व्यवसाय यशस्वीरित्या चालू आहे.
हा हा असं.
काय इतकं काम तुम्ही सर्व घरी करतात की काही मजूर वगैरे लावले?
हा, घरीच घरी घरी हा, सगळं घरी.
घरीच एवढं? तसं.
नाही, स्वतः एक आहे, थोडीफार आमचे मुलं आहे ते पण थोडं करू लागते. सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास, जास्त वेळ नाही काम, दोन दोन तास फक्त.
हम्म. हम्म.
ध्यान देऊन व्यवस्थित केलं तर दोन तासच काम आहे, सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन.
आपल्याकडे कालवडी दिसत आहेत, मग यांचं संगोपन कशा प्रकारे केलं जातं?
तर यांना आता गाय वेल्यानंतर दोन दोन लिटर एक एक टायमाला पाहिजे आम्ही दूध. त्यामुळे कारवडींची तब्येती बिब्येती सगळं व्यवस्थित राहते आणि ते लहानपणीच व्यवस्थित झाल्या म्हणजे मोठ्यापणी अडचण नाही येत त्यांना. आणि दीड वर्षाच्या आसपास, दीड दोन वर्षाच्या आतच कारवड लागवडीला येते.
लागवड केली जाते.
हा, व्यवस्थित ठेप राहिली तर.
सध्या गायांना काही मुरघास वगैरे येतो का?
नाही, आम्हाला मुरघास एवढ्या गाय असल्यामुळं मुरघास आम्हाला नाही परवडत, कारण की आम्हाला एवढ्या गायांना दोन दिवसाला एक बॅग लागते.
नाही. मुरघास.
हा, मुरघास त्यामुळे आम्हाला परवडत नाही. आपलं चालू चालूच मका काही घरची काही विकत घेणे, चालू चालूच हे करतो आम्ही.
हम्म. हे कोब्याची बांधणी तुम्ही कशा प्रकारे केलेली? खाली विटा वगैरे
याला विटा नाही, स्टील पण नाही आहे.
म्हणजे कशा प्रकारे?
डायरेक्ट आम्ही सिमेंट जास्त वापरलेलं आहे त्याला.
हम्म. म्हणजे डायरेक्ट कॉन्क्रीट मध्ये केलेलं आहे.
हा, डायरेक्ट कॉन्क्रीट, प्युअर कॉन्क्रीट मध्ये करेल आणि सिमेंट आम्ही वापरतो नाही, जास्त वापरेल त्याला.
हम्म. यात गाया सर्व तुमच्या घरच्याच आहे की काही विकतचे?
नाही, गाय आमच्या सुरुवातीला चार पाच गाय होत्या, नंतर आम्ही काही बाजारातून आणल्या, म्हणजे बाजारातून म्हणण्यापेक्षा घरगुती घेतल्या आम्ही.
हम्म. घरगुती.
हा, आणि नंतर आमच्याच घरच्या कारवडी बनल्या त्या, त्यामुळं आम्हाला मग थोडं सोपं गेलं.
सध्या गोट्यावर काही मस्टडीज वगैरे
नाही, अजिबात नाही. कारण की आम्ही म्हणजे दूध राहून बिवून देत नाही सडामध्ये, एकदम व्यवस्थित हे करतो. आणि थोडं स्वच्छता कोबा असल्यामुळं दोन तीन टाइम दोन तीन दिवसातून साफ करणे असं, त्यामुळे मस्टडीचं प्रमाण कमी आहे आमचं.
साफ कर गोचिडांचा काही त्रास वगैरे?
नाही, गोचिडांचं नाही, आम्ही ते इंजेक्शन देत असतो डॉक्टरकडून पाच सहा महिन्यांनी, त्याच्यामुळे गोचिडाचं नाही काही.
हम्म. त्या गायांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे?
आता चारा सगळा पाहिजे तुमचं, वाळेल कडबा, भूस हे ते सगळं, आणि मका, मका महत्वाची, त्यात गिन्नी, ऊस थोड्या प्रमाणात असं, मग गायांची तब्येत आणि गाया चांगल्या राहू शकतात. वेळेवर लसीकरण वगैरे हे पण केलं पाहिजे. लसीकरण केलं म्हणजे जेणेकरून आपल्या गोठ्यावर कोणता आजार वगैरे येणार नाही, असं त्याची काळजी घेतली पाहिजे.
आता सध्या दुधाचे रेट पाहता मग खर्च वजा आता हा व्यवसाय परवडतो?
हो, जेमतेम राहतं शिल्लक आम्हाला.
थोडे बहुत.
हो, नियोजन पद्धतीने करतो आम्ही खूप, चाऱ्याचं नियोजन, सगळं नियोजन आणि घरचा थोडा राब, त्यामुळं मग आम्हाला त्यात पैसे राहतात. आता आम्ही ना सगळं काम घरी करतो, त्यामुळं आम्हाला त्यात पैसे राहतात.
हा.
मजुरांच्या भरोश्यावर हा व्यवसाय नाही. वेळच्या वेळ चारा बिरांना त्यांची आरोग्याची काळजी घेतली पाहिजे.
आता जे शेतकरी बांधव बेरोजगार आहे किंवा नोकरीच्या शोधात आहे, मग त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
त्यांनी गाय व्यवसाय करणे, नियोजन पद्धतीने करणे, तेवढाच एक चांगला व्यवसाय आहे. नोकरी करण्यापेक्षा किंवा नोकरीच्या वणवणीत पाळण्यापेक्षा थोडीफार शेती वगैरे असली तर दोन गायापासून किंवा एक गायीपासून सुरुवात करणे आणि त्यापासून हळूहळू व्यवसाय मोठा करणे, आणि शेतीला पण थोडंसं खत वगैरे मिळत आहे त्याच्यापासून, आणि दोन्हींचं मिळून जाईन चांगलं चालू शकतो.
हम्म. अं, धन्यवाद.
धन्यवाद.